रात्रीच्या वेळी जेवणामध्ये काय बनवायचं आणि ते बनवलं तर ते अगदी झटपट असं बनलं पाहिजे असं आपल्या सगळ्याच मैत्रिणींना वाटतं. आणि त्यातल्या त्यात बेत ठरतो झटपट होण्याचा तो म्हणजेच खिचडीचा. पण खिचडी बनवायची तर ती पौष्टिकसुद्धा असली पाहिजे असं आपल्याला सगळ्यांनाच वाटतं. मग लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेजण आवडीने खातील अशा प्रकारची खिचडी आज आपण बनवणार आहोत. मोड आलेल्या मुंगांपासून आपण ही खिचडी बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथं मी एक मोठ्या साईजचा कांदा छान असा बारीक कट करून घेतलेला आहे आणि त्यासोबतच हिरव्या मिरच्या ज्या प्रकारे तुम्हाला तिखट जास्त कमी आवडत असेल त्या प्रमाणामध्ये तुम्ही हिरव्या मिरच्यांचा वापर करू शकतात. तर इथे मी व्यवस्थित छान मधून अशा बारीक कट करून घेतलेल्या आहेत आणि दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या आणि दोन ते तीन इंच आलं या ठिकाणी घेतलेलं आहे. तर आलं आपल्याला त्या ठिकाणी व्यवस्थित असं छान बारीक खिसणीवर खिसून किंवा मिक्सरमधून तुम्ही ते बारीक वाटून घेऊ शकतात. तर सगळ्यात आपला मेन इन्ग्रेडियंट म्हणजे स्प्राऊट म्हणजेच मोड आलेले मूग. तर मुगाचा या ठिकाणी आपल्याला ज्या प्रमाणामध्ये आवडतात त्या प्रमाणामध्ये आपल्याला याचा वापर करायचा आहे. तर इथं मी जेवढे तांदूळ घेणार आहे त्याच्या दुप्पट प्रमाणामध्ये मी त्याच वाटीने मोजून मूगसुद्धा घेणार आहे. तर आता कुकर गॅसवरती ठेवलेला आहे आणि त्यामध्ये सगळ्यात आधी घालणार आहे तेल. जर तुम्ही ही रेसिपी लहान मुलांसाठी बनवत असाल तर यामध्ये तेलाऐवजी तुपाचा वापर करा, म्हणजेच ती खूप जास्त पौष्टिक होईल. तर इथं मी दोन पळी तेल टाकून घेत आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये टाकणार आहोत पाव चमचा मोहरी. मोहरी छान फुलली की त्यानंतर लगेचच आपल्याला त्यामध्ये पाव चमचा जिरं घालायचं आहे. जिरं मोहरी दोघंही छान फुललं की त्यामध्ये अगदी पाव चमचा हिंगसुद्धा आपल्याला यामध्ये घालायचा आहे. छान फोडणी तयार झाली की त्यामध्ये आपण टाकणार आहोत शेंगदाणे. जर तुम्हाला शेंगदाणे आवडत असतील तर टाका किंवा स्किप केले तरीसुद्धा चालेल. ते छान थोडेसे दोन ते तीन मिनिट फ्राय होऊ द्यायचे. दोन ते तीन मिनिटांनंतर आपण ज्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या होत्या तर त्या संपूर्ण यामध्ये टाकून घ्यायच्या. जर तुम्ही या ठिकाणी मिरच्यांऐवजी लाल मिरची पावडरचा जर वापर करत असणार तर सगळ्यात आधी इथं कांदा टाका आणि त्यानंतर कांदा छान फ्राय झाला की आलं लसूण पेस्ट आणि मग त्यानंतर लाल मिरची पावडर यामध्ये घाला. पण मिरच्या छान फ्राय झाल्या पाहिजे म्हणून सगळ्यात आधी मी या ठिकाणी मिरच्या टाकलेल्या आहेत. मिरच्या तीन ते चार मिनिट छान अशा फ्राय होऊ द्यायच्या आणि त्यानंतर मग जो कांदा आपण बारीक छान असा कट करून घेतलेला होता तर तो संपूर्ण यामध्ये टाकून घ्यायचा. कांदा नंतरच म्हणजे सुरुवातीला ज्यावेळेस आपण कांदा टाकतो त्यावेळेसच आलं लसूण पेस्ट अजिबात टाकायची नाही, कारण की जर कांद्यासोबत आपण आलं लसूण पेस्टला टाकलं तर ती जळते आणि मग तिचा खूप जास्त खराब असा स्मेल येतो. त्यामुळे कांदा दोन ते तीन मिनिट छान गुलाबीसर कलर यायला सुरुवात झाली की तेव्हाच आपल्याला आलं लसूण पेस्ट त्यामध्ये घालायची आहे. तर दोन ते तीन मिनिट झालेले आहेत. तर आता आपण यामध्ये टाकणार आहोत जी आलं लसूणची पेस्ट आपण बारीक करून घेतलेली होती तर ती यामध्ये आपण टाकणार आहोत. आलं लसूणचा कच्चेपणाचा जो वास असतो ना तर तो संपूर्ण जाईपर्यंत आपल्याला जवळपास दोन ते तीन मिनिट याला छान असं फ्राय करून घ्यायचं आहे.
तर कांदा पटकन असा फ्राय होत नव्हता, त्यामुळे मी यामध्ये थोडंसं कांद्यापुरतीच मीठ घालणार आहे, म्हणजेच कांदा लवकर सॉफ्ट होईल आणि छान अशी फोडणी आपली पटकन तयार होईल. कांदा छान असा फ्राय झालेला आहे. तर आता आपण यामध्ये टाकणार आहोत पाव चमचा हळद आणि त्यासोबतच आपण घालणार आहोत एक चमचा भरून धन्यांचं कूट. तर मेन इन्ग्रेडियंट म्हणजेच धन्यांचं कूट, त्याने खिचडीला खूप छान अशी टेस्ट येते. त्यामुळे तुम्ही ही जरी रेसिपी लहान मुलांसाठी बनवत असाल तर अगदी धन्यांची पावडर त्यामध्ये नक्की टाका, त्याने खूप छान अशी टेस्ट येते. हळद आणि धना पावडर टाकल्यानंतर आपल्याला हे व्यवस्थित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. एक मिनिटभर आपल्याला हे छान असं परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. पाणी तुमच्या तांदळाला किती लागते त्या प्रमाणामध्ये तुम्हाला यामध्ये पाणी घालायचं आहे. तर इथं मी दीड वाटी बासमती तांदूळ घेतलेला आहे. तुमच्याकडे जो कुठल्या प्रकारचा तांदूळ असेल तर तो तुम्ही यामध्ये टाकू शकतात. तर कुठल्याही प्रकारच्या तांदळाची खिचडी जी आहे तर ती छानच लागते. तर इथे दोन ते तीन पाण्यांनी मी तांदूळ छान असा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर इकडे एकीकडे आपण जोपर्यंत तांदूळ छान स्वच्छ धुवून घेतले तोपर्यंत इथे पाण्याला सुद्धा छान अशी उकळी आलेली आहे. तर आता आपण जे दोन ते तीन पाण्यांनी छान स्वच्छ धुवून घेतलेले तांदूळ होते तर ते यामध्ये टाकून घेणार आहोत. तांदूळ टाकल्यानंतर आपल्याला लगेचच त्यामध्ये मूगसुद्धा टाकून घ्यायचे आहे. तर ह्याच वाटीने मी दीड वाटी तांदूळ घेतलेला होता, तर ह्याच वाटीने मी तीन वाट्या मूगसुद्धा टाकून घेणार आहे. जर तुम्हाला यापेक्षा जास्तसुद्धा टाकायचे असतील तर तुम्ही टाकू शकता. तर मूग टाकल्यानंतर आपल्याला हे व्यवस्थित छान सगळं असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपण त्यामध्ये मीठ टाकून घेणार आहोत. तर कांदा फ्राय होताना सुद्धा मीठ टाकून घेतलं होतं, तर त्याचा अंदाज घेऊन आपल्याला यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे आणि त्यासोबतच गरम मसालासुद्धा यामध्ये टाकून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे कुठल्या प्रकारचा गरम मसाला असेल किंवा गोडा मसाला असेल तर तुम्ही यामध्ये टाकू शकता. तर इथं मी खानदेश स्पेशल दीपक मसाल्याचा या ठिकाणी वापर केलेला आहे आणि त्यासोबतच क कोथिंबीर जो आहे तर तो सुद्धा आपण बारीक कट करून घेतलेला होता, तर तो सुद्धा यामध्ये संपूर्ण टाकून घ्यायचा. हे सगळं टाकून घेतल्यानंतर आपल्याला हे व्यवस्थित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता कुकर लावून याच्या मी दोन शिट्ट्या करून घेणार आहे. तुमच्या कुकरला किती शिट्ट्या लागतात तर त्याचा अंदाज घेऊन तुम्ही कुकरच्या शिट्ट्या करून घेऊ शकता. कुकरच्या दोन शिट्ट्या झालेल्या आहेत. तर आता गॅसची फ्लेम बंद करूयात आणि कुकर थंड होण्याची वाट बघूयात. कुकरची संपूर्ण वाफ आता गेलेली आहे. तर आता उघडून बघूयात की कशा प्रकारे आपली खिचडी तयार झालेली आहे. तर इथे तुम्ही बघू शकता किती छान मस्त अशी परफेक्ट अशी आपली खिचडी या ठिकाणी तयार झाली आहे. अजिबात पाणी वगैरे राहिलं नाही किंवा कच्चीसुद्धा राहिलेली नाही आहे. तर चला छान अशी सर्व करूयात. चला तर मग मंडळींनो, तुम्हाला ही छान पौष्टिक मोड आलेल्या मुंगाची खिचडी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.